जमीन फसवणूक प्रकरणी शकील हिरोला अटक, मकोका लावण्याची मागणी. कोट्यवधी रुपयांचे जमीन फसवणूक प्रकरण, भूमाफियांवर पोलिसांची कारवाई. भूमाफिया शकील अहमद उर्फ शकील हिरो याला पोलिसांनी आज अटक करून माननीय न्यायालयात हजर केले. अधिकची माहिती ॲडव्होकेट हर्षद तिवारी यांनी दिली.
आज मेहरबान मालेगाव येथील अपर जिल्हा व सत्र न्यायालयाने मालेगावातील नामांकित टोळीचा महत्त्वाचा साथीदार शकील अहमद नजीर अहमद याचा अटकपूर्व जामीन, शकील हिरो याचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज फेटाळलेला आहे. त्यात अजून डिटेल्ड ऑर्डर कोर्टाची यायची, परंतु पाचपैकी पाच अटकपूर्व जामीन हे माननीय न्यायालयाकडनं रिजेक्ट करण्यात आलेले आहेत, नाकारण्यात आलेले आहेत. याच्यात न्यायालयाने अनेक गोष्टींचा उहापोह केलेला आहे, अनेक निरीक्षणे नोंदवलेले आहेत. त्यानुसारच आर्थिक गुन्हे शाखा, नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस यांच्याकडे हे प्रकरण वर्ग करण्यात आलेलं आहे. त्यानुसार आता काल रात्री अटक करण्यात आलेला शकील हिरो हा आज नाशिक जिल्हा आर्थिक गुन्हे शाखेकडे त्याचा ताबा वर्ग करण्यात येत आहे आणि त्यानुसार पोलीस प्रशासन पुढची कारवाई योग्य प्रकारे कायदेशीररित्या करतील.
फिर्यादींनी कोर्टाकडे या सगळ्या आरोपींना मकोका लावण्याची मागणी केली.
अगदी माझ्या माहिती आणि अभ्यासानुसार मकोकासाठी ही अतिशय परफेक्ट असणारी केस आहे. त्यात फक्त पोलीस प्रशासनाने मनावर घेतले पाहिजे. वास्तविक 2023-24मध्ये माझ्या माहितीनुसार पोलीस प्रशासनाने तसा एक प्रस्ताव देखील पाठवलेला होता. त्याच्यातील काही असणाऱ्या त्रुटी पूर्ण पूर्ण करून पुन्हा IG ऑफिसमध्ये तो पाठवण्याच्या सूचना आलेल्या होत्या, परंतु पोलिसांकडे असलेल्या कार्यबाहुल्यामुळे पोलिसांना ते करणे अद्याप तरी शक्य झालेलं नाही. म्हणजे वर्ष झालंय आणि त्या वर्षभराच्या काळात आणखीन दोन नवीन गुन्हे या सगळ्या टोळीवर नोंदवण्यात आलेले आहेत. या पद्धतीने पोलीस प्रशासनाने थोडंसं मनावर जर घेऊन काम केलं तर ते अतिशय उत्तम पद्धतीने होईल आणि समाजाला निर्भीडपणे सगळे काही करणे सोपे होईल.